नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या गोष्टींच्या मळ्यात रमताना या कथा अभिवाचन कार्यक्रमात मी सौ संध्या सुधीर पिंपळकर, छत्रपती संभाजीनगर, आपलं सहर्ष स्वागत करते. वाईज अँड अदरवाईज या सुधामूर्ती लिखित आणि लीना सोहनी अनुवादित कथासंग्रहातली विशीत आदर्शवाद चाळीशीत वास्तववाद ही कथा रसिकजन हो आज मी आपल्यासोबत वाचन करत आहे. काही दिवसापूर्वी आमच्या जुन्या मित्रमैत्रिणींचं स्नेहसंमेलन झालं असं सुधामूर्ती सांगतायत आपल्याला. आम्ही कॉलेजात असताना आमच्या भेटी होत, त्यानंतर जवळपास 25 वर्षात आमच्यात खूप बदल झालेत आणि आता आम्ही या स्नेहसंमेलनात भेटलेलो आहोत. आम्ही कॉलेजात असताना आमची मैत्रीण विमला अतिशय सुंदर होती. तिला तिच्या सौंदर्याची व्यवस्थित जाणीव आणि गर्वही होता. पण आता 25 वर्षानंतर तिला पाहिल्यावर असं वाटलं की आपल्यासमोरची व्यक्ती ही विमलाच आहे का? विमलाला सुद्धा याची जाणीव झाली होती आणि म्हणून ती म्हणत होती, सौंदर्य हे चिरस्थायी नसतं, ते क्षणभंगूर असतं. सौंदर्य हे बुद्धिमत्तेप्रमाणे नसतं. बुद्धिमत्ता कशी कायम आपल्यासोबत असते, सौंदर्य हे काळानुसार कमी कमी होत जात असतं. विमलाचे हे विचार तिच्या सगळ्या मैत्रिणींना खूप आश्चर्यकारक वाटले, कारण त्या जवळपास 25 वर्षानंतर भेटल्या होत्या आणि तेव्हाची ती सगळ्यांची आवडती विमला आता मात्र उतार वयामुळे तिच्याजवळ असणारा जो एक खास गुण होता निसर्गदत्त सौंदर्याचा, तो लोप पावलेली त्यांना भेटली होती, म्हणून सगळ्यांनाच आश्चर्य वाटू लागलं. आणि विमलला आश्चर्य वाटत होतं की सौंदर्य टिकत नाही पण बुद्धिमत्ता टिकते. आणि मग आपण वळूयात विनुता नावाच्या मैत्रिणीकडे. सुधामूर्तींची शाळा कॉलेजातली विनुता नावाची मैत्रीण अतिशय बुद्धिमान होती, अत्यंत हुशार होती. सगळेजण तिला मिनी कम्प्युटर म्हणत. सद्गुणी होती, तिच्या स्वभावात अहंकार नव्हता. विनुताच्याच कॉलेजात असणाऱ्या पार्थ या बुद्धिमान मुलाशी तिचा विवाह झाला होता. त्यामुळे ही उत्साही, बोलकी आणि प्रत्येक गोष्टीत मनापासून रमणारी विनुताला भेटून सगळ्या मैत्रिणी खुश व्हायला हव्या होत्या. पण काय, विनुता अत्यंत निस्तेज दिसत होती. जीवन जगण्याचा तिचा उत्साहच संपून गेला होता.
नेहमी सतत टीका टिप्पणी करणाऱ्या पतीच्या सहवासात ती कोळपत कोळपत चालली होती. तिचे पती नेहमी म्हणत, तुझा नंबर आला की नाही परीक्षेत? खोचून विचारत, तुला एवढी साधी गोष्ट समजली नाही? कधी कधी चॅलेंज दिल्यासारखं म्हणत, बघू बरं हा प्रॉब्लेम सोडवायला तुला किती वेळ लागतो. तेव्हा सततच्या त्यांच्या या टोकण्यामुळे अत्यंत बुद्धिमान आणि प्रत्येक गोष्टीत मनापासून रस घेणारी विनुता आता उदासीन होती. मैत्रिणी भेटत होत्या, तेवढ्यात त्यांना येऊन भेटली त्यांचीच एक मैत्रीण रत्ना. रत्ना ही अगदी सामान्य होती. शाळा कॉलेजात सर्वसामान्य मुलींप्रमाणे तिने पदवीचं शिक्षण घेतलं आणि मध्यमवर्गीय गटातली असल्यामुळे पुढे तिचं लग्न झालं आणि ती तिच्या संसारात रममाण झाली आणि मग तिच्या साहजिकच मैत्रिणींशी भेटी पण कमी झाल्या. तिचा पती रघु हा साधा कारकून होता, भित्रा आणि गरीब स्वभावाचा होता. पण आज 25 वर्षानंतर शाळा कॉलेजातली अत्यंत साधी आणि कुणाच्याही खिजगणतीत नसलेली रत्ना ती आज यशस्वी महिला उद्योजक होती. तिला कित्येक पुरस्कार प्राप्त झाले होते. सगळ्या मैत्रिणी तिच्या भोवती जमल्या आणि तिची कहाणी ऐकू लागल्या. शून्यातून सगळा संसार उभा करण्याची माझी गोष्ट आहे, रत्ना म्हणाली. लग्नानंतर काही दिवसातच माझ्या लक्षात आलं की माझ्या पतीच्या अंगात नेतृत्व गुण नसले, कारण घरात सासू वरचढ होती, तरी सहाय्यकाचं काम ते अतिशय उत्कृष्ट पार पाडू शकतात. ते उत्तम अनुयायी होऊ शकतात. सासू बॉस असलेल्या या घरात जर मला स्वतःची काही जागा निर्माण करायची असेल तर आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र व्हावं लागेल, अन्यथा मीही माझ्या पतीप्रमाणे सासूची गुलाम होईल, असं माझ्या लक्षात आलं आणि मी ठरवलं की काहीतरी करायचं. मी फार बुद्धिमान नव्हते, माझ्यामध्ये कोणतंही कलाकौशल्य नव्हतं, हे रत्ना सांगते बरं का, हे तुम्हीही जाणताच. माझी शैक्षणिक पात्रताही यथातथाच होती, त्यामुळे मला नोकरी मिळणंही कठीण होतं. मला फक्त एक गोष्ट येत होती, ती म्हणजे कपडे शिवणं. आणि मग मी घरी शिवण करायला सुरुवात केली. आधी कापडं शिवली आणि मग लेदरची पर्सेस वगैरे करून शिवून विकल्या आणि इथूनच माझा व्यवसाय मी वाढवला. परिस्थितीचं योग्य निरीक्षण करून पुढे जाणारी ही रत्ना हळूहळू मसाल्यांच्या उद्योगात सुद्धा शिकली. तिचे जे वाक्य आहेत ना तिच्या तोंडी सुधामूर्तींनी इथे दिलेले, ते मला फार भावले आणि म्हणून सख्यांनो तुमच्यासाठी मी कथा निवडली. काय म्हणतीये बरं रत्ना, ऐकूयात तर. रत्ना असं म्हणतीये, यशापाठोपाठ यश येतं. गिरायकाला नेहमीच मी देव मानत आले. काम करायचं ते गिरायकाच्या समाधानासाठी, आपल्या समाधानासाठी नाही, असं माझं तत्व आहे. जीवन हा खूप मोठा शिक्षक आहे. मी आयुष्यात सर्व काही अनुभवातून शिकले. माझ्या हातून घडणाऱ्या प्रत्येक चुकीतून मी शिकत गेले आणि त्या चुका मी पुन्हा हातून माझ्या होऊ दिल्या नाहीत अशी खबरदारी घेतली. रत्नाचं असामान्य धैर्य आणि त्यामुळे तिच्यात झालेला उत्कर्ष यामुळे आम्हा सगळ्या मैत्रिणींना आश्चर्यही वाटलं आणि आनंदही खूप खूप झाला. विमल आपल्या सौंदर्याच्या बळावर यशस्वी होईल असं आम्हाला वाटलं होतं. विनुता आयुष्यात खूप मोठ्या पदावर जाईल, बुद्धिमान होती ती, असं आम्हाला वाटलं होतं. पण प्रत्यक्षात घडलं ते फार वेगळं होतं. वयाच्या 20व्या वर्षी आम्ही आदर्शवादी होतो आणि आता 40व्या वर्षी आम्ही वास्तवतावादी होतो. सख्यांनो, या कथेमध्ये आपण ह्या सुधामूर्तींच्या तीन मैत्रिणींपैकी निसर्गदत्त, देवदत्त सौंदर्याची आणि बुद्धिमत्तेची देणगी असणाऱ्या मैत्रिणीपेक्षाही परिस्थितीचं अवलोकन करून, स्वतःत बदल करून, स्वतःतल्या कमतरतांना स्वीकारून, जे आपल्यापाशी सर्वोत्तम आहे त्याच्या मागे धावून त्याच्या साह्याने स्वतःचं उत्कर्ष करून घेणारी सर्वसामान्य रत्ना हीच या कथेची नायिका आणि आयुष्याची पण नायिका नव्हे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर आमच्या मनस्पर्शी या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला द्या आणि आमचा हा व्हिडिओ, ही कथा, हे अभिवाचन, या तिघी मैत्रिणी यांचं 25 वर्षानंतर भेटल्यावर त्यांच्यात झालेलं परिवर्तन, त्यांनी आपल्या आयुष्याशी केलेला संघर्ष, त्यात त्यांना मिळालेला यशापयश आणि ह्या मैत्रिणींची भेट, हे सगळं तुम्हाला कसं वाटलं? हे आवडलं असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना, आपल्या परिचितांना हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. धन्यवाद.